का काशी मदिराला गेल्यानंतर लांबून जरी दर्शन घेतला पांडु पांडुरंगाचं तर समाधानी असतो. तशा पद्धतीने तो बकासूर आहे. त्याला लांबून जरी बघितलं ना तर पंढरीची वाडी झाली अशा लोकांना समाधान होतं. आणि मग तिथूनच जवळ भाईंचं नाव इथं पडला आणि तिथूनही भाईंना फोन केला आणि रवी शेटला फोन केला मी. रवी शेटला लागलो, बाबा भाईंना सांगा मी येतोय, दीड तासावर पोचतो, आम्ही गाडी खेळूया. आणि भाई पण मोठ्या मनाने सांगितलं का ठीक आहे शेट या तुम्ही, आपण गाडी खेळूया.
सचिन शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज एक नंबरची जी मानाची ट्रॉफी मिळाली त्याच्यावर जे गाडा मालक आहेत विष्णू शेठ पाटील आज एक आपल्या इथं या मैदानामध्ये दिसले ना आपल्याला, आणि आज आपला गुलाल पण झालेला आहे, तर आजचा गुलाल हा त्यांनाच समर्पित असणार आहे का?
नक्कीच. स्वर्गीय विष्णुशेठ पाटील हे एक नामचीन गाडा मालक होते. त्यांच्या पाठीमागचा इतिहास सांगितला तर खूप जुने गाडा मालक, तितकंच ॲग्रेसिव्ह आणि तितकंच संयमीमान व्यक्ती. एखाद्याचा पाठ दिले तर त्याची गाडी मारल्याशिवाय तर कधीही गप्प बसत नव्हते, असे विष्णुशेठ पाटील. आजचा जे बक्याचा गुलाल झाला किंवा सर्जाचा गुलाल झाला विष्णुशेठच्या चरणी आम समर्पित.
जो नियोजन केलं आज मुंबईला यायचं, आधी आपण मोहच्या मैदानामध्ये येते, आता इथं देसाईला सांगा ना.
कसं झालं का बाबा, दैसाचं मैदान हा पारंपरिक मैदान आणि कमिटीने कुठेतरी दोन मैदान दिले, रायगड प्लस असं ठाण्यामध्ये. कमिटी कुठल्याही प्रकारचा भेदभाव करत नाही, परंतु आज मुंबईच्या बैलगाडी भागामध्ये बघितलं तर मला वाटतं सभासद काहीतरी पस पस्तीसशे का पंचवीसशे असं काहीतरी नोंद झाली आणि पंचवीसशे किंवा तीन हजार गाड्या एकाच मैदानात होणे म्हणजे नक्कीच पॉसिबल नाही आहे. म्हणून कमिटीने एक चांगला निर्णय घेतला आणि दोन मैदान दिलं. मोसा मैदान हा माझा जन्मभूमी, त्याच्यामुळे मला तिथे जायला भाग लागलं. मी आपला बारापर्यंत मी तिथे उपस्थित दाखवली आणि मग तिथूनच जवळ भाईंचं नाव इथं पडला आणि तिथूनही भाईंना फोन केला आणि रवी शेटला फोन केला मी. रवी शेटला लागलो, बाबा भाईंना सांगा मी येतोय, दीड तासावर पोचतो, आम्ही गाडी खेळूया. आणि भाई पण मोठ्या मनाने सांगितलं का ठीक आहे शेट या तुम्ही, आपण गाडी खेळूया म्हणून. आणि मी बघितलं असेल गाडी कशा पद्धतीने झाली.
हो, चांगली गाडी पळाली. मला वाटतं आज तुमचा गुलाल झालेला आहे, जरी भाईंचा गुलाल झाला असता भाईनी सांगितली चारी बाईला माझीच आहे, तुम्ही काय बोलाल?
नाही, नक्कीच. बघा, बैल ही तुम्ही कुठल्याही जोता घातला त्याला पळणंच असतो, त्यांना काय समजत नाही का बाबा माझ्या विरुद्ध हा आहे ते आहे. तुम्ही माणसा माणसाने लक्षात आलं का का बाबा माझी जरी गाडी झाली असली तरी प्रेमाने किंवा एक सद्भावनेनेच गाडी खेळायला पाहिजे. आणि तुम्ही बघितलं असेल या वीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझा आजपर्यंत या मुंबई बैलगाडी क्षेत्रामध्ये किंवा सातारा असेल, मला कधी कुठेही कोणाशी वाद नाही किंवा काय नाही. माझी गाडी तरी मी आपला गाडी पडली तरी मी आनंदाने हार पत्करतो आणि मी सरळ सर्वांच्या हात मिळून हात मिळून किंवा प्रेमाने खेळून मी निघून जातो.
मला आठवतंय मागच्या वर्षीला सव्वीस जानेवारीला आपल्याला अपयश आलेला, पण आज पण सव्वीस जानेवारी आपण यशामध्ये आहात, काय बोलाल?
नाही, नक्कीच. गेल्या वर्षी काय झालं, या देसाईच्या मैदानाला बाबा माझ्या माथी कुठेतरी गुलाल लागावा ही खूप वर्षापासून माझी इच्छा होती, परंतु गेल्या वर्षी पण आम्हाला गुलाल माथी लागायला हुलकावणी मिळाली. पण या वर्षी आम्ही खूप म्हणजे नियोजन करून पंधरा दिवसापासून आमचं नियोजन चालू होतं आणि दोन बैल ऑप्शनला होती, घोडचा सर्जा होता आणि अनेक बैल होता. पण ज्यावेळी मी पनवेलला गेलो त्यावेळी बोला आता तीन बैल तिथे नेऊन आपल्याला जमणार, आपल्याला एकच गाडी होणार आहे. मग आम्ही घोडचा बैल आणि बकासूर घेऊन इथे आलो.
कुठेतरी नाव चर्चेत राहतो ना सचिन शेठ घरत, मोहिल शेठ धुमल, या जोडीला श्रेय देणार का?
नक्कीच नक्कीच.
काय बोलाल जोडीबद्दल?
नाही, जोडीला म्हणण्यापेक्षा बघा तो नंदीच असा आहे ना का त्याला किती बोलावं त्याच्याबद्दल कमीच आहे. कारण मी आता दोघांना बाहेर दिले बघा, गेल्या वर्षीचा तो विषय झाला भालवणीचा, त्या मी बाबांना आहे ना, त्या सत्तर वर्षाच्या बाबांना मी असं अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आलं तर एक रुपयाची नोट करून त्या बैलाच्या पायाखाली ठेवून ते पाया पडले आणि ती मी नोट सांभाळून ठेवली.
म्हणजे एक म्हणतो ना, देव आपल्या कुठल्या तरी रूपात येतो आणि तो आपल्याला देऊन जातो, तसंच आपल्याला देवाने दिलेला आशीर्वाद म्हणजे बकासूर.
नक्की नक्कीच मामांच्या दावणीला आहे ना हा देवरूपी गुणी एक नंदी आला आहे. आणि मामा असो, मोहिल असो किंवा वैभव असो किंवा मामांचे मोठे बंधू एक आहेत ते आणि त्यांचे आई वडील खूप म्हणजे खूप जप जपतात त्याला, मुलाप्रमाणे जपतात. बैल तिथनं निघाला तरी पण चाचाला म्हणा किंवा मला फोन चालू असतो, शेठ बैल तिथपर्यंत आला का, आता उतरला का, बैल बसला का, म्हणजे खूप एखादा बोलतो ना का लहान बाल कसा त्या पद्धतीने बैलाला जीव लावतात.
चाहत्यांची एक तक्रार असेल, भर भरपूर जणांना फोटो काढायला भेटत नाही, काय बोलाल?
नाही नाही कसं होतं बघा, चाहत्यांना ठीक आहे, चाहत्याने पण राग मानू नये, कारण बैल आज जवळपास शंभर दोनशे किलोमीटर येत असतो, तो पण बैल आहे, तो पण कुठेतरी थकत असतो, तर त्याला थोडासा बसल्यानंतर आणि गाडी झाल्यानंतर कोणाला नाराज नाही, मग प्रत्येकाला फोटो काढून नेहमी असेल किंवा वैभव असेल किंवा बैलाचा फोटो काढून दिले जातात.
कुठेतरी बघून पण समाधान होत आहे.
नाही नाही नक्कीच एखाद्या बोलतो ना आपण का काशी मदिराला गेल्यानंतर लांबून जरी दर्शन घेतला पांडु पांडुरंगाचं तर समाधानी असतो, तशा पद्धतीने तो बकासूर आहे, त्याला लांबून जरी बघितलं ना तर पंढरीची वाडी झाली अशा लोकांना समाधान होतं.
बकासूर आणि सर्जा ही गाडी पलतोय ना, त्याच्या पाठीपाठी आपल्या बबलू चाचाचं पण नाव होतंय, काय बोला?
नक्कीच नक्कीच. आता चाचा आता चाचांना तुम्ही बघितलं असाल, चाचा चाचा कधीही म्हणजे कुठल्याही याच्या आमिषाला बळी पडत नाही किंवा उत्मात नसतो चाचांचा. चाचा एकदम संयमी आणि कुठे बैलाला धड सोडायचा आता चाचाला समजलं त्याच्यात, त्याच्यामुळे घोडचा सर्जा असेल किंवा बक्या असेल ते पहिले सांगून ठेवलं काल म्हणजे आदल्या रात्रीच का शेठ बाबा इथं इथं मी होणार कार्यक्रम आपला.
नक्की. आता रविदादांनी हा जो नियोजन केला, आपला हिंदकेसरी मैदान मानला जातोय मुंबईचा, या मैदानाविषयी काय बोलाल दोन शब्द?
नाही खूप सुंदर. रवी शेठ गेल्या वर्षी पण या मैदानाचं नियोजन केला होता आणि रवी शेठ म्हणण्यापेक्षा सावली मैदान देसाईचे जे ग्रामस्थ मंडळ आहेत हे आवर्जून मेहनत घेतात आणि हा मैदान कसं काय पार पडेल, कारण हा वर्षातून एकच मैदान असतो, तो इतर मैदान घेत नाही, फक्त सव्वीस जानेवारीचा एकच मैदान असतो. त्याच्यामुळे या मैदानाला इतिहास आहे का सावली मैदान हा वर्षातून एक एक एकदाच आणि तो सव्वीस जानेवारीला असतो आणि या सव्वीस जानेवारीला महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक आपला बैल या पाट्यावरती येऊन पलावा ही इच्छा घेऊन आलेला असतो.
महाराष्ट्राचे खरोखर तमाम बैलगाडा मालक आणि एक नामांकित बैल इथं आलेली, कोणाला यश भेटला कोणाला अपयश भेटला, काय बोलाल?
नाही हे बघा, यश आणि अपयश ही नाण्याच्या दोन बाजू आहेत. अपयश भेटला असेल तर खचून जाऊ नका, परत पुढच्या वर्षी तयारी करून किंवा एखादा नियोजन करून तुम्ही हा तुम्हाला नक्कीच गुलाल सार्थक होईल, कारण नियोजनाच्या माधी पण एखादा अ, गुलाल हा अ, सार्थकी असतो.
अ, तुमचं पण कौतुक करायला पाहिजे. आज तुम्ही मोहच्या पाटीला पण उपस्थिती दिली आणि इथं पण दिली. अ, धन्यवाद इथं आल्याबद्दल तुम्ही.
धन्यवाद.